नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्याला जर भयंकर ताप आला असेल तर या तापापासून सहजतेने लगेच सुटका व्हावी यासाठी आज मी अत्यंत साधा परंतु अत्यंत प्रभावी असा घरगुती आणि नॅचरल उपाय घेऊन आले आहे. आपल्याला ज्यावेळेस ताप आलेला असेल, हा कुठल्याही कारणामुळे येवो, आपल्या शरीरात इन्फेक्शन हे राहते, तर यासाठी आपण जे दिवसभर पाणी पितो ते पाणी गरम करून कोमट असताना प्यावे, म्हणजे यामुळे इन्फेक्शन जे असतात ते हळूहळू कमी होते व ताप उतरण्यास यामुळे देखील मदत होते. येथे मी कलोंजी घेतली आहे. कलोंजीलाच आपण स्मॉल फनेल, काळा जिरा, कलवंचिका, काला जाजी, मंगरेले की बी किंवा ब्लॅक सीड्स या नावाने देखील ओळखतो. या बिया आपल्याला आयुर्वेदिक औषधाच्या दुकानात किंवा ऑनलाईन मोठ्या किराणाच्या दुकानात सहजतेने मिळून जातात. तर अगदी अर्धा चमचा भरून कलोंजीच्या बिया घ्या आणि यामध्ये थोडेसे लिंबू पिळून घ्या. साधारण अर्धा चमचा भरून लिंबू पिळून घ्यायचे आहे आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून घ्या. व तयार झालेले जे मिश्रण आहे ना, हे मिश्रण ज्या व्यक्तींना ताप आलेला आहे अशा व्यक्तींनी या संपूर्ण बिया देखील चावून चावून खायच्या आहेत व हे जे रस आहे हे रस देखील पूर्ण पिऊन घ्यायचे आहे. आणि हे खाल्ल्यानंतर किमान अर्धा ते एक तास आराम करावा. ज्यावेळेस आपल्याला ताप आलेला असेल त्यावेळेस तुम्ही हा उपाय करू शकता किंवा सकाळी एक वेळेस नाश्त्यानंतर व रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा एक वेळेस, असे दिवसभरातून दोन वेळेस आपल्याला हा उपाय करायचा आहे. यामुळे किती भयंकर ताप आलेला असेल तरी देखील बरा होण्यास नक्कीच मदत होते. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.